कोकणात मुसळधार पाऊस, नद्यांच्या पाणी पातळीत वाढ, रायगड रत्नागिरीला रेड अलर्ट, प्रशासन सतर्क. राज्यभरात विशेषतः कोकणामध्ये दिवसभर सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. रत्नागिरी, रायगडमध्ये प्रशासन अलर्ट मोडवर असून अनेकांना स्थलांतरित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा जिल्ह्याला आज पावसाचा रेड अलर्ट असून रायगड, SINDHUDURG, पुणे, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदियाला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, SANGLI, कोल्हा सोलापूरला आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यात कोंड, आंबेड, डिंगणी, करजुवे, धामणी, कसबा, फणसवणे या भागात जिल्हा परिषदेच्या रस्त्यावर पाणी भरले, त्यामुळे या भागांमध्ये वाहतूक बंद ठेवण्यात आली. सर्वांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. रत्नागिरीतील खेड दिवाणखवटी येथे नदीला पूर आलेला असून सात गावांचा संपर्क तुटलाय. गणेशवाडीतील सात वाड्यांचा संपर्क तुटलाय. मुसळधार पावसामुळे ग्रामीण भागातील जनजीवन विस्कळीत झाल्याचं दिसून आलंय आणि यामुळे महसूल आणि पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.